नमस्कार भावांनो बहिणींनो, काल आमच्या लेकरांना असा पगडा केला, समोसे बनवले तर त्याच्यात ते पीठ भिजवलं मैद्याचं, तर ओवा नाही टाकला, थोडंसं तेल टाकावं लागते, तेल नाही टाकलं, मीठ नाही टाकलं पिठात, आणि सगळा पगडाच पगडा केला.
कुठे समोसे द्यायचे मला होते
ना हे म्हणतात लयच भारी बनवले समोसे.
समोसे असते तर मी ते हे नसतं पकोडे बनवायला लावले, हेच खाल्ले असते मी.
भैया त्या पप्पाला तर लयच समोसे आवडले होते, पण मला रात्री द्यायचं आठवणच नाही राहिली तुम्हाला समोसे.
अहो, आत्ता दिले असते तर.
समोसे बनवले ते ना चांगले म्हणा, पण त्यानं काय केलं माहिती आहे का, त्या पिठात तेल टाकावं लागतंय, थोडंसं मीठ आणि ओवा पीठ भिजवताना, तेव्हा मग ते बिस्किटासारखे खुसूर खुसूर लागते.
हा,
तर त्यानं बनवले, आपण तर एक घास नाही खाल्ला, चांगले बनवलेत पण मी नाही खाल्ले, त्याच्या पप्पाला लय आवडलेत ते. हाय ना छकू,
चांगले तर बनवले होते.
चांगले बनवले होते ते ना, पण ओवा टाकायचं भुलले ते. हे मस्त बनवलेत तसे तर चांगलं बनवतेत लेकरं पण आमचे, काही पण येतंय त्याला स्वयंपाक. भैयाला येतंय आणि छकू दिदीला येतोय, आहे ना दीदी? आणि मग ओवा काऊन नाही घेतला पिठात? आणि असे भांडे खरकटे करून ठेवते हे,
अहो, एवढं म्हणायला लागली ओवा काऊन नाही घेतला पिठाचं, तुला सांगलं काऊन नाही द्यायला ओवा घ्यायचं?
मला काय माहिती, मला ना करू लागले.
मनानं करू लागले, मग तू सांगायचं काम आहे ना.
<laughs> मला विचारलंय का ते आहे ना मम्मी काय काय घ्यायचंय म्हणून,
मला विचारलं त्यानं नाही विचारलं तरी तू सांगायचं ना त्याला की हे टाका रे, ते टाका रे. मोठी सांगायला लागली ओवा नाही टाकला, ओवा नाही टाकला.
मग ओवा नाही टाकला ते ना, तेल टाकायचं, मीठ घ्यायचं त्या पिठात.
सांगायचं ना तू.
मला विचारायचं ना मम्मी काय काय घ्यावं लागतंय म्हणून.
तू
आणि पहिली गोष्ट मला त्याचा लय राग आलता, मग त्याच्याकडे चक्कर मारून नाही पाहिली किचन मध्ये काय करायला लागलेत, कारण की हे लय भांडे खरकटे करतात, त्याची खटपट चालूच असती, म्हणून मग मी त्याच्याकडे गेले नव्हते. मग छकूनच भांडे घासले, तिला माहिती आहे आता आपण लय भांडे खरकटे करून ठेवलेत तर मग मम्मी आम्हाला बोलन म्हणून सगळा पसारा त्यानंच वारला त्यो. आणि मग रात्रीच्या टायमाला पण लय उशीर झालता मला स्वयंपाकाला, असे पगडे करून ठेवते ते. उन्हाळ्याच्या सुट्ट्यात यायचं असंच चालू असतंय. आणि भैया तर काय करतो, एक दिवस भैयान काय केलं छकू, काय बनवलं होतं भैया तो आलूच गोल गोल गोळे केले <laughs> फोन मध्ये पाहून, आणि पप्पाला उठवलं ते, उठा पप्पा उठा पप्पा लय मजा येईल. <laughs>
तिच्यात हे टाकायचं होतं.
तर त्यानं काय टाकलं छकू, काहीतरी टाकायचं होतं.
नाही, तिच्यात तांदळाचं पीठ टाकायचं होतं.
हा
मग मला तांदळाचं पीठ सापडून लागलं, मग गव्हाचं पीठ टाकलं.
<laughs> तांदळाचं पीठ टाकायचं होतं छकू, त्यानं रेसिपी पाहिली फोनमध्ये, आणि यानं काय केलं, आलू गिल्लू शिजवले, सगळं साहित्य तयार केलं आणि गव्हाचं पीठ टाकलं
त्यावर पीठच खाऊ लागले.
आणि गोळे बनवले गोल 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 तळून घेतले. आणि उठा पप्पा लय भारी बनवलंय, उठा पप्पा लय भारी.
आणि <laughs> असे पगडे करतात आमचे लेकरं. सगळं फेकावं लागलं आणि सगळ्या तेलाचा नाश करतेत, काही करतेत आणि काही करून पाहतेत आणि मग फेकावं लागतंय ते. तर तांदळाचं पीठ टाकायचं तर गव्हाचं पीठ टाकलं ते आईनं. भैयान तसं केलं तर ते मग लय हसू येते आमच्या भैयावर. आणि काल आता काल पाऊस सुरू होता, त्याने बाहेरचे समोसे आणले ना, तरी त्यानं घरी केले. घरी केले तर त्यानं एक एक खाल्ले आणि त्याच्या पप्पाने एक खाल्लं. चांगले बनवले, पण ओवा टाकायचं भुलले ते, मीठ पिठात आणि थोडंसं तेल, नाही तर चांगले बनवले होते. आणि ते लय भांडे काढतेत ना, मग त्याच्यामुळं मी किचनमध्ये गेलेच नाही. म्हणलं जायचंच नाही यायला, करू द्या पगडे किती करायचे, जे उडवायचं ते उडू द्या म्हणलं यायला. हाय ना भैया? मग ती म्हणू लागली भैयाला, चाल ना भैया मला पसारा वारू लागणार. ती म्हणे मी थोडं पो मी पोरग आहे म्हणे. हे तिला नान काढून देत आहे आणि सगळं काम छकूच्या अंगावर टाकून देत आहे. ते सटकून जातंय मग ते. काल त्यानं काय केलं, सगळा पसारा खाली काढून ठेवला आणि मग मित्राकडे चालल्या. मग नाही म्हणे मला म्या मशीनमध्ये शिलाई मारायला कपडे टाकले तर मला आणायला जायचंय म्हणे दीदी. तो गेला सटकून, दीदी बसली मग काम करत घरातलं. असे धिंगाणे आहेत आमच्या लेकरायचे, लय आल्लक आल्लक धिंगाणे असते त्याचे. पहा आता हेडो काढायला लागले तर आला पाण्यावाला दादा. मधातच हेडो काढायचा बंद करावा लागतो. आणि कधी कधी बारा वाजा लोक येत नाही, मग वाट पाहावं लागते प्यायच्या पाण्याची. आहे ना छकू? असं आहे आता. मग असं आमच्या लेकरायचं चालू असते नाटके, लय नाटके चालू असते दिवसभरातून त्यायचं काही ना काही चालू असते. आणि तुमचे दाजी म्हणतात काहीच नको म्हणू द्यायला, करू दे जे करायचं ते, शिकतेत लेकरं. काय लागलं भैया?
लागले.
ते अगरबत्त्या उचलून ठेवा तिथं, खटपट चालूच राहती. घेईन बर मी तुम्हाला हेडत असं तुमचे धिंगाणे.
नको.
मग ठेवा चालल्या तिथं अगरबत्त्या इथं उचलून ठेवा. ठेवा ना. ते पोरग आहे, पोरीनं काम करायचं असतंय. मग
ठेवून दे, ठेवून दे.
बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.